अ, नमस्कार, अ, मी आणि तुम्ही बघताय माझ्यासोबतचे आम्ही सगळे यात्रेकरू अ, श्री क्षेत्र अक्कलकोट, तुळजापूर, गाणगापूर आणि अ, सगळ्यात महत्वाचं म्हणजे बारा ज्योतिर्लिंग मध्ये असणारं दुसऱ्या क्रमांकावरचं ज्योतिर्लिंग म्हणजे श्री शैल्य मल्लिकार्जुन. आम्ही या तीर्थस्थानी जाणार आहोत. तर आम्ही मंचर येथून आता निघणार आहोत आणि अ, काही काही वेळामध्ये किंवा अ, दोन दिवसामध्ये आम्ही पूर्ण यात्रा अ, पूर्ण करणार आहे. आणि अ, दत्ता गांजाळे जे आहेत यांनी ही ट्रिप ऑर्गनाईज केलेली आहे आणि त्यांचं आम्ही अ, गेल्या ज्या काही त्यांच्या ट्रिप निघतायत आम्ही सगळ्या ट्रिपमध्ये अ, सहभागी आहे आणि खूप छान अनुभव होता इथून मागचा. आणि व्यवस्थित वगैरे जे काही व्यवस्थित अ, व्यवस्थापन असतं त्यांचं, जी काही सोय असते ती खूप उत्तम प्रकारे ते करतात. त्यांचे मनापासून धन्यवाद.
माझं नाव वंदना थोरात. आम्ही अ, शैल्यमला चाललोय मल्लिकार्जुनला. अ, दत्ता गांजाळेंनी ट्रिप ऑर्गनाईज केली आहे. म्हणजे खूप छान करतात. मी आता पण दोन याला गेली आहे, ही तिसऱ्यांदा आहे. म्हणजे छान हे होते त्यांचं.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं शिवसेना मंचर शहर आणि मंचरगावचे आदर्श सरपंच दत्ताभाऊ गांजाळे यांचं सर्व जे काही मित्रमंडळ आहे त्यांच्या वतीनं आपल्या मंचर शहरातील हजारो महिला भगिनींना भक्ती यात्रा त्या ठिकाणी आज ही सातवी फेरी आहे. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर शिवसेनेचे युवा नेते दत्ताभाऊ गांजाळे यांच्या माध्यमामधून जवळपास आपल्या आंबेगाव तालुका असेल आणि शिरूर लोकसभा पुणे जिल्हा असेल, आतापर्यंत पन्नास हजारपेक्षा अधिक महिलांना त्यांनी संपूर्ण भारतातील जी प्रमुख तीर्थक्षेत्र आहेत त्या ठिकाणी त्यांनी दर्शन घडवण्याचं एक महान कार्य त्यांनी केलेलं आहे. आणि आज मंचर शहरातील ही सातवी टीम त्या ठिकाणी तीर्थक्षेत्राला रवाना होतीये. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय देवीदासजी दरेकर यांच्या शुभ हस्ते नारळ वाढवून या यात्रेला सुरुवात होणार आहे. दत्ताभाऊ गांजाळे आणि त्यांचे जे सर्व मित्र परिवार आहे, अगदी तन मन धनाने सर्व महिला भगिनी असतील, भाविक भक्त असतील, यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असतात. मंचर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी ते ज्या पद्धतीने अविरत त्या ठिकाणी काम करत असतात, तशाच पद्धतीने माझ्या माता भगिनींना अगदी मोफत त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रमुख तीर्थक्षेत्राचं दर्शन झालं पाहिजे अशी ते मनोमन इच्छा फक्त ठेवत नाही, तर कृतीमध्ये त्या ठिकाणी ते दाखवून देतात. मी त्यांच्या या भक्ती यात्रेला शिवसेना आंबेगाव तालुका परिवाराच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा देतो.
आणि सर्व भाविक भक्तांना एकच विनंती करतो की आपण ज्या ठिकाणी जाणार आहात त्या ठिकाणी आपण अगदी मनोभावे दर्शन करा आणि आमचा दत्ताभाऊ जो तुमच्यासाठी रात्रीचा दिवस करतोय, मेहनत करतोय, वेळ आली तर आमच्या दत्ताभाऊच्या पाठीशी नक्की तुम्ही उभं राहा. कारण मंचरसाठी सुवर्णक्षर आणि सोनेरी दिवस दाखवण्याचं स्वप्न जे आहे सर्वसामान्य नागरिकांचं, ते फक्त दत्ताभाऊच पूर्ण करू शकतात. त्यांच्या सर्व कार्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना मंचर शहराच्या वतीने आज खऱ्या अर्थानं मंचर शहरामध्ये सुवर्णाक्षराने नोंद होईल असा क्षण आपण सर्वजण पाहत आहोत. मंचरचे युवा नेतृत्व आमचे सहकारी दत्ताभाऊ गांजळे आणि त्यांचा सर्व मित्र परिवार सातत्यानं हे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जो वसा आणि वसा घालून दिलाय, वीस टक्के समाजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, ही सातत्यानं उराशी बाळगून दत्ताभाऊ मंचर शहरामध्ये नव्हे नव्हे तर पूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल किंवा पूर्ण आंबेगाव तालुका असेल या भागामध्ये काम करत आहे. माणसाची सेवा करणे हा धर्म हिंदू शास्त्र धर्माप्रमाणे आहे, परंतु पवित्र श्रावण महिन्यामध्ये आज दत्ताभाऊंनी ही सातवी महिलांना आणि पुरुषांना खरं तर दर्शनाचा लाभ करून देण्याचा योगायोग जुळवून आणलेला आहे. दत्ताभाऊ सातत्यानं अशा ट्रिपा काढत असतात, त्यातनं एक भक्ती आणि शक्तीच असतात. खरं तर सेवा करण्याची वृत्ती माणसामध्ये असल्यानंतर समाज सुद्धा चांगल्या प्रकारे त्यांच्या मागं सातत्यानं पुढील काळामध्ये उभा राहील आणि मंचर नगरीमध्ये एक आदर्शवत सरपंच पद भूषवत असताना एक आदर्शवत चांगल्या प्रकारचं काम करून पुन्हा मंचर शहराला एक वेगळी दिशा देण्याचं काम दत्ताभाऊच्या मार्गदर्शनाखाली पुढील काळामध्ये होईल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. प्रभू शिवशंकराच्या चरणी आपण प्रार्थना करूया की दत्ताभाऊंनी ज्या पद्धतीने कोरोना काळामध्ये काम केलेलं असेल किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये सरपंच म्हणून काम करत असताना एक मंचर शहराचं नाव उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे, ते सातत्यानं पुढे नेत राहो अशी आपण सर्वांच्या वतीनं दत्ताभाऊंच्या पुढील शुभकार्यास शुभेच्छा देऊया. सर्व भाविक भक्तांना परमेश्वर चांगला आशीर्वाद देईल आणि दत्ताभाऊंच्या मागं सातत्याने ते उभी राहतील अशी अपेक्षा व्यक्त करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.